हॅलो हाय नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते.
बाबू नाश्ता कर बे.
करतो, भूक नाही मला.
देऊ द्या का जरा?
नको बस.
डबा देते की ह्यांना दुकानात. अण्णांचा नाश्ता झालेला आहे आणि माझी चालली आहे स्वयंपाक बनवायची तयारी, कारण डबा पण द्यायचा आहे यांना. ऐश्वरची आहे एक्झाम, ऐश्वरला पण जेवण करून जायचं आहे शाळेत. ऐश्वरचा आज आहे पहिला पेपर आणि आता बाहेर बघा अण्णांना भेटण्यासाठी कोणी तर आले, तर पटकन चहा बनवते अगोदर.
आहे.
राजू कुठं आहे आता?
आटपाडीला असतो. ही धाकटा आहे राजू थोरला,
हां.
संतोष दोन नंबरचा धाकटा आणि राजू.
स्वयंपाक करत करत चहा पण बनवला, झालाय स्वयंपाक होत आलाय. आणि बघा गावाकडे असं सारखं कोणी ना कोणीतरी येत राहतंच. मग घरातलं आवरत आवरत आल्यानंतर चहा नाश्ता वगैरे ते तर ती बाकीची वेगळी कामं एक्स्ट्रा होतातच.
मी म्हणतो राजूच आहे.
आणि हे संतोषचा धाकट्याचा, तर त्याला एकच मुलगा आहे, धाकट्याला एकच मुलगा हा, ही धाकट्याची मंडळी.
आहे. नाही फोटो
चपात्या बनवून झाल्या झाल्या तवा गरमच होता, लगेचच शेंगदाणे पण भाजून घेतले आणि असेच शेंगदाणे थंड होईपर्यंत तव्यात ठेवले की एकदम कडक असे शेंगदाणे होतात.
शुभ आशीर्वाद, ऑल the best. हा
Thank you.
थांब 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 थांब,
डॅडीच्या पाया मम्मीच्या.
हो, डॅडींच्या पडलेले.
माझ्या पडला की आता. All the best.
Thank you.
चांगला घ्या पेपर. हा
हो, बाय आजू. बाय मग.
हो, बाय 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 बाबू.
आळस यायला झाड चांगलं फुटलं.
हम्म.
झालाय म्हणला कंप्लीट अभ्यास सगळा.
हां
अभ्यास कंप्लीट झालाय म्हणत होता हो.
हां.
उठल्यापासून निवांत खेळतोय.
हम्म.
ऐश्वर गेला शाळेत, काय कसा पेपर लिहितोय काय माहिती, कारण अभ्यास तर त्याने माझ्या देखत तर कालपासून अजिबात अभ्यास केला नाही, नुसता खेळतोय. म्हणतो मम्मा माझा सगळा अभ्यास कंप्लीट झालाय. मग म्हटलं ठीक आहे, जास्त पण प्रेशर आणायला नको. आता स्वयंपाक झालाय, बाकी सगळा पसारा तसाच आहे, आवरून घेते पटकन. किचन कट्ट्यावरती जो काय पसारा झालेला आहे तो अगोदर पटकन आवरून घेते. आणि त्यात आज नाश्त्यासाठी बनवले ते बीटचे कटलेट, आणि सकाळी खूप घाई गडबड होती त्यामुळे ते काय तुमच्याबरोबर शेअर केलं नाही. माझ्या रेसिपी चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटेल किंवा त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर आता पटपट हा पसारा आवरते, भांडे वगैरे घासून घेते आणि थोड्या वेळानंतर मग ब्लॉग कंटिन्यू करते.
असं? अरे वा वा, व्हेरी गुड.
सोपा गेला का?
लय सोपा गेला पेपर खरंच.
हां
तासात एक तासातच संपला पेपर, दोन तासात
होय, अरे वा. बरं जेवण कर, वाढू का जेवायला? जेवायला वाढू. झाले आवरून सगळी कामं. जरा वेळ दुपारी रेस्ट घेतली, कारण प्रवासाचा कंटाळा अजून आहे. उन्हात प्रवास झाला दिवसभर सांगलीला गेल्यामुळे. ऐश्वर आलाय पेपरवरून, त्याला पेपरसुद्धा सोपा गेला, म्हणतोय सोपा गेला, पण आहे हुशार, त्यामुळे मी पण जास्त काय टेन्शन घेत नाही. आणि ऐश्वरचं बघा, ज्या दिवशी परीक्षा असेल त्या दिवशीसुद्धा अजिबात त्याच्या चेहऱ्यावरती असं टेन्शन जाणवत नाही की बाबा आज पेपर आहे, अभ्यास करावा. आदल्या दिवसापासून खेळतोय, म्हटलं मम्मा माझा सगळा अभ्यास कंप्लीट झाला आहे. आणि मी पण जास्त त्याला असं ताण येईल असं म्हणजे एवढं जास्त प्रेशर आणत नाही त्याच्यावरती की अभ्यास कर. आपण म्हणजे मुलांना सांगितलं पाहिजे अभ्यास कर म्हणून, पण परीक्षेच्या काळामध्ये जास्त पण मुलांना टेन्शन येईल असं एवढा इतका पण अभ्यास करा असं म्हणून लोड द्यायचा नाही त्यांना. तर त्याच्या मनाने जो काही अभ्यास करेल तेवढंच. मग अगोदर मी म्हटलं होतं त्याला, परीक्षेच्या अगोदरच सांगितलेलं की मार्क्स चांगले पडले पाहिजेत तुला. तर ठीक आहे म्हटलं मम्मा, तू अजिबात टेन्शन घेऊ नको. त्यामुळे मी जास्त पण दबाव टाकत नाही त्याला. आज काय कर्म नाही, पण आई आबांची खूप आठवण यायला लागली. होतं कधी कधी अधूनमधून एखाद्या दिवशी असं, तरी रोज फोन येतो. आईचा नाही आला तर आबांचा तरी येतो, म्हणजे कोणाचा ना कोणाचा तरी रोज फोन येतो. पण अगोदर इथं जवळ होते ना राणंदला, तेव्हा मात्र कधी अशी आठवण आली तर एखाद्या दिवशी जाऊन म्हणजे लगेच संध्याकाळी परत येत होते, पण जाऊन माघारी येता येत होतं. तसं आता पुण्याला लांब गेले, त्यामुळे एका दिवसात तर काय पॉसिबल होत नाही जाऊन यायला. काय
हेल्मेट घ्यायचं.
थांब जरा झाले. खरंच खूप आठवण यायला लागली आई आबांची मला. तर अगोदर आता मी पहिल्यांदा व्हिडिओ कॉल करते आणि आई आबांना बघितल्यानंतरच जरा असं मला बरं वाटेल. तर चला आता स्वयंपाकाची तयारी. निम्मा स्वयंपाक पण झालेला आहे माझा. आणि इकडं कुकरचा आवाज येत असेल, कुकरमध्ये डाळ आणि भात शिजत ठेवलेला आहे. तर तूर डाळीची एक छान अशी रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करते. आणि ही रेसिपी मला म्हणजे मी माझ्या सासूबाईंकडून शिकलेले आहे, कारण त्या अशा पद्धतीची डाळ बनवायच्या, खूपच वेगळ्या पद्धतीची आणि चव पण खूप छान लागते. मी जेव्हा पहिल्यांदा इथं आल्यानंतर अशी डाळ खाल्ली ना, तेव्हा मला खरंच खूप आवडली. तेव्हापासून मी अशीच डाळ बनवते. तर खूपच वेगळ्या पद्धतीने डाळ बनवायची त्या आणि खरंच टेस्ट छान लागायची त्या डाळीची. तर आता तुमच्याबरोबर ही रेसिपी मी शेअर करणार आहे आज, तर ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. तर डाळ बनवण्यासाठी इथे कांदा चिरून घेतला आहे आणि मुळा जरासा सुकलेला आहे उन्हाळा असल्यामुळे. मुळ्याचे पण असे पातळ काप केलेले आहेत. कोथिंबीर घेतली, हिरवी मिरचीचे काप केलेले आहेत, टोमॅटो घेतलेला आहे. गॅस पण आता बंद केलेला आहे. कुकर थंड झाल्यानंतर डाळ अगोदर बारीक अशी हटून घेणार आहे जराशी.
एवढ्या छान छान रेसिपी असायच्या त्यांच्यासुद्धा, माझ्या सासूबाईंच्या. खरंच म्हणजे एखाद्याच्या हाताला चव असते म्हणतात ना, तसंच डाळसुद्धा खरंच खूप भारी बनवायच्या त्या. बरेचसे प्रकार डाळीचे बनवत होत्या वेगवेगळ्या पद्धतीचे. कुकर थंड होईपर्यंत मुळाही भाजून घेते की. मिरचीचा हात लागला बरं का, इथं झणझणायला लागले. तरी हात धुतला होता मी, बहुतेक मिरची जास्त तिखट आहे.
हा.
देशी मिरची आहे का काय माहिती, आणि डोळ्याला असं आग आग उठल्यासारखं झालं. बापरे, मिरची लई तिखट दिसते. कुकर थंड होतो तोपर्यंत फोडणी करून घेते. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. माझ्या रेसिपी चॅनेलवरती सुद्धा ही रेसिपी मी अपलोड केलेली आहे या अगोदर. तेल तापलंय का नाही? तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालायची, त्यानंतर जिरे, नंतर मिरची घालण्या अगोदर कांदा घालणार आहे, कारण मिरची खूप तिखट आहे, सगळीकडे असा त्याचा ठसका उठेल. कांदा थोडासा भाजून घ्यायचा आहे, जास्त लालसर होईपर्यंत नाही भाजायचा कांदा. ऐश्वर बास कर खेळायचं बाळा. थोडासा कांदा भाजत आला की मुळा घालते. मुळा आणि कांदा भाजून घ्यायचा आहे. मी लग्ना अगोदर अशी डाळ नाही बनवली कधी, कारण आमच्या घरी तिकडं माहेरी जरा वेगळ्या पद्धतीची डाळ असते आणि <laughs> इकडं अशा पद्धतीनं आत्ती बनवायच्या. आत्ती म्हणजे माझ्या सासूबाई. छान लागायची डाळ, पण त्यांच्या हाताला चवच भारी होती. थोडासा कांदा आणि मुळा भाजून घेतलाय. त्यानंतर घालते हिरवी मिरचीचे काप. अगोदर मिरची तेलात नाही घातली, कारण देशी मिरची आणि दणकारा उठला असता, म्हणजे भाजून घेते आता. कुकर पण थंड झाला असेल तोपर्यंत डाळ आणि भात कुकरमध्ये लावलं होतं. डाळ पण शिजले चांगले. तर डाळ हटून घेते अगोदर. तर इकडं बघा मिरची, कांदा आणि मुळा भाजून घेतलेला आहे आणि आता यामध्ये घालायचं टोमॅटो.
जास्त. अरे ऐश्वर, अरे बास कर खेळायचं, इकडं बॉलचा आवाज येतोय सगळा. अरे माहिती आहे की बरोबर आहे, इकडं आवाज येतोय का नाही सांग बरं. डाळ हटून घेतली इकडं, पटकन बारीक झालं. बघा माझं काम, लसूण घालायचा विसरले. त्याच्यात थोडंसं दोन चारच लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात, दोन तीन ठेचलेलं लसूण. कढीपत्ता लागतो या डाळीला बरं का, पण कढीपत्ता काढायचा विसरले मी. लसूण ठेचून घेतला की लगेचच लाल होतो, वेळ लागत नाही जास्त. आणि कोथिंबीर. अशी आयडिया करायची, जर विसरलं एखाद्या वेळेस एखादा लसूण किंवा काय असं फोडणीमध्ये घालायचं विसरलं की अशी आयडिया करायची. झालं, भाजून घ्यायचं आता. आता यामध्ये घालायचे आहे हळद आणि हिंग. डाळ बनवताना बघा हिंग आणि हळद घातल्याशिवाय टेस्ट छान लागत नाही. आणि मिक्स करायचं. आणि ही हटून घेतलेली म्हणजे बारीक केलेली डाळ यामध्ये घालायची. थोडंसं पाणी घालावं लागणार आहे, घट्ट झाले जरा. आणि आता यामध्ये घालते चवीनुसार मीठ. दणकारा उठलाय डाळीचा. जरा बाहेर बसते थोड्या वेळ, कारण मिरचीचा दणकारा उठलाय जास्त. फॅन बंद कर थोड्या वेळ, म्हणजे जरासं बाहेर जाऊ दे की हे दणकारा.
बाजू बाजूला.
होय, गॅस कमी करते, गॅस फास्ट राहिला माझ्याकडून. तर मंद आचेवरती एक पाच मिनिट डाळ उकळून द्यायची चांगली. तर पटकन होणारी रेसिपी कशी वाटली आणि नक्की करून बघा, कारण पहिल्यांदा जेव्हा मी आत्या अशी डाळ बनवत होते ना, म्हणजे माझ्या सासूबाई, तेव्हा मी म्हटलं कशी डाळ बनवायला लागलेत अशी, डाळीत कुठं मुळा असतो काय असं म्हणजे पहिल्यांदा मला वाटलं. पण जेव्हा मी डाळ खाल्ली ना, खरंच मला खूप आवडली. तर ब्लॉग आजचा मी इथंच थांबवते, कारण आता जेवायला वाढते अण्णांना अगोदर, परत बाकीची कामं भांडी वगैरे, त्यामुळे ब्लॉग आता इथंच थांबवते. लवकरच भेटूया नवीन एका छानसा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.